आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आटपाडी पोलिसांची मोठी कामगिरी, मोटारसायकल चोरट्यांना अटक, 3 मोटारसायकली जप्त. आटपाडी पोलिसांनी दमदार कामगिरी करत 3 मोटारसायकल चोरट्यांना अटक केली असून त्यांच्याकडून 3 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबत अधिक माहिती अशी, पोलीस अधीक्षक बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांनी आटपाडी पोलीस ठाणे हद्दीतील चोरीस गेलेल्या मोटारसायकलचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विभाग विटा यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शरद मेमाने आटपाडी पोलीस ठाणे यांनी आटपाडी पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार यांचे एक खास पथक तयार करून पोलीस ठाण्यास दाखल असलेले मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आदेश देण्यात आले होते. दिनांक 13/10/2023 रोजी सायंकाळी 4 वाजाच्या सुमारास दिघंची शहरात पोलीस पेट्रोलिंग करीत असताना पथकातील पोलीस अंमलदार नितीन मोरे, प्रमोद रोडे यांना त्यांचे गोपनीय बातमीदार मार्फत माहिती मिळाली की दिघंची येथील वसंतदादा चौक या ठिकाणी 2 इसम हे संशयितरित्या एक मोटारसायकल घेऊन थांबलेले आहेत. मिळालेल्या बातमीनुसार पथकातील पोलीस अंमलदार यांनी पाहणी केली असता सूरज चांद शेख वय वर्ष 21 राहणार अचकदानी तालुका सांगली जिल्हा सोलापूर व साहिल राजोद्दीन मुलानी वय वर्ष 20 राहणार बनपुरी या दोघांना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे काळ्या रंगाची हिरो होंडा स्प्लेंडर कंपनीची मोटारसायकल MH 10 H 8336 बाबत अधिक चौकशी करता त्यांनी सांगितले की सदरची मोटारसायकल ही साळशिंगमळा दिघंची येथून चोरी केली असल्याबाबत सांगितले. सदरची गाडी जागीच जप्त करून त्यांना अधिक विश्वासात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता यातील आरोपी सूरज चांद शेख व आरोपी महावीर महादेव रणदिवे राहणार साठेनगर सांगोला यांनी मिळून सुमारे 2 महिन्यापूर्वी दिघंची कटफळ गल्ली येथून एक स्प्लेंडर मोटरसायकल व आरोपी सूरज चांद शेख यांनी निंबवडे रोड दिघंची येथून एक होंडा शाईन गाडी चोरी केले असल्याबाबत सांगितले. त्याप्रमाणे तात्काळ यातील आरोपी महावीर महादेव रणदिवे यास ताब्यात घेण्यात आलेले असून सदरच्या चोरलेल्या 2 मोटारसायकली ह्या आरोपी सूरज चांद शेख याने त्याच्या गावी अचकदानी तालुका सांगली येथील घरासमोर लावल्या असल्याबाबत सांगितले.
घरासमोर दोन मोटारसायकली मिळून आल्या. सदरच्या मोटारसायकली पंचनाम्याने जप्त करून ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. सदरची कामगिरी ही सहाय्यक पोलीस निरीक्षक जयवंत जाधव, संतोष जाधव, सोमनाथ पाटील, राकेश पाटील, नितीन मोरे, श्री बोडखे, प्रमोद रोडे, अमोल पाटील, श्री देशमुख यांनी केली. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल. पत्ता ST stand समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब कुकळे. मोबाईल नंबर आहे 9307956131. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव. शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे 9860025176. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा, आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील शोरूम, आटपाडी. मारुती सुझुकी driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे 9881397100. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता 233/2/अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. हॉटेल साम्राज्य, family restaurant, AC, non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. Mobile number 9888352797, 9588381853, 9730334843.
Bank of India आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता: महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य.
Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture, proprietor Amol Misal. Mobile number 8600536057, 8080774552. Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur Road, Sangola.